कोन्निचिवा ओताकुज. आज आपण पाहणार आहोत Sakamoto Daysचा एपिसोड नंबर नऊ. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. आत्तापर्यंत आपण पाहिलं की रेनडियर साकामोतोवर हल्ला करतो, पण साकामोतो त्याचा प्रत्येक हल्ल्याला चुकवत असतो. साकामोतो म्हणतो की ही जागा माझ्या मित्रासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तू तुझ्या गुंडांना घेऊन इथून निघून जा. रेनडियर सांगतो की ते जे रिसर्च करत आहेत त्याचा हिटमॅन्सना खूप फायदा होणार आहे आणि त्याला त्याच्या मित्रांची काहीच पर्वा नाही. तो पुढे सांगतो की त्याच्या माणसांनी आत्तापर्यंत त्यांना मारूनही टाकलं असेल. हे ऐकून साकामोतो खिशातून पेन काढतो आणि रेनडियर त्याच्या तोंडातून लेझर सोडून साकामोतोवर हल्ला करणार असतो, पण तेवढ्यातच साकामोतो त्याच्या लेझर गनमध्ये पेन घुसवतो, त्यामुळे रेनडियरच्या तोंडातच ब्लास्ट होतो. पुढे साकामोतो म्हणतो की माझे मित्र खूप मजबूत आहेत, तुझे गुंड त्यांना काहीच करू शकणार नाहीत. रेनडियर चिडून म्हणतो, माझ्याशी उलट बोलणाऱ्यांचा मला खूप राग येतो. त्याचवेळी लू, असाकुरा आणि किडनॅपर लपले होते, कारण गार्ड्स त्यांना शोधत होते. तो इथून पळून जाण्याचा पण विचार करतो, पण लू त्याला पकडते आणि ठरवते की ती बाहेर जाऊन शिनची माफी मागेल. इथे माशिमो येऊन शिनचा बचाव करत असतो. सेबा त्याच्यामुळे लपून बसलेला असतो, पण माशिमोच्या गोळ्या तीन वेळा बाउन्स होऊ शकतात, त्यामुळे तो खांबामागे लपलेल्या सेबाला गोळी मारतो. सेबा त्याच्या सूटचा वापर करून अदृश्य होतो, पण माशिमो त्याच्या पावलांचा आवाज ऐकून त्याच्यावर निशाणा साधतो. सेबा एक लोखंडी रॉड माशिमोवर फेकतो. तो त्याच्या सूटमध्ये गुंडाळलेला असतो, त्यामुळे रॉड अचानक गायब होतो. तो सांगतो की त्याच्याकडे काही सुपर पॉवर्स नाहीत, त्याचा सूट फक्त वस्तू गायब करू शकतो. सेबा माशिमोला मारायला येतो, पण तेवढ्यातच माशिमो त्याच्या खांद्यावर गोळी मारतो, पण सेबाने आधीच त्याचा हात गायब केलेला असतो. सेबा माशिमोला चाकू मारतो आणि म्हणतो की यांच्यासाठी स्वतःचा जीव का गमावतोयस. त्यावर माशिमो म्हणतो की यांनी मला सांगितलं होतं की मी सगळ्यात बेस्ट स्नायपर आहे. सेबा त्याला मारायला येतो, पण पिसुके त्याला एक गोळी आणून देतो आणि तो पाईपवर गोळी मारतो, त्यामुळे सेबा भिजतो आणि दिसायला लागतो. मग शिन त्याला जबरदस्त लाथ मारतो आणि सेबा बेशुद्ध होतो. तेवढ्यातच तिथल्या भिंतीमध्ये ब्लास्ट होतो. मग इकडे रेनडियर सांगतो की त्याने आधीच पूर्ण लॅबमध्ये बॉम्ब लावलेले आहेत, जेणेकरून जर ऑर्डरने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तर ते सगळं उडवून टाकतील. फक्त वीस मिनिटातच ही पूर्ण जागा उद्ध्वस्त होईल. साकामोतो म्हणतो वीस काय, माझ्यासाठी पाच मिनिटंसुद्धा बास आहेत. रेनडियर त्याच्यावर पुन्हा हल्ला करतो आणि सांगतो की लॅबच्या मदतीने त्याने त्याची बॉडी बदलून टाकली, आता त्याच्या बॉडीमध्ये पंच्याहत्तर टक्के शस्त्रच आहेत. साकामोतो त्याला उत्तर देतो, शस्त्र माझ्याजवळ पण आहेत. तो आपल्या खिशातून काहीतरी काढतो. ते पाहून रेनडियर घाबरतो, पण साकामोतो फक्त एक पेन्सिल आणि काही टॅग्स काढतो. रेनडियर हसत म्हणतो, तू या लहानशा वस्तूंनी मला मारणार आहेस. पण तेवढ्यातच साकामोतो पेन्सिलची लीड त्याच्या डोळ्यात घुसवतो आणि टॅग फेकून त्याचा दुसरा डोळा बंद करून टाकतो, त्यामुळे रेनडियरला काहीही दिसत नाही. यानंतर साकामोतो त्याला बेल्टने मारतो आणि म्हणतो, फक्त शस्त्रांवर अवलंबून राहणारा तू थर्ड क्लास हिटमॅन आहेस. तो त्याला विचारतो की तू अमर आहेस का? त्यावर तो म्हणतो की माहिती नाही, मास्टर जे सांगतील ते मी करेन. तेवढ्यातच तिथे ट्रेन येते. तो साकामोतोला ट्रेनला बांधून खेचत असतो, पण साकामोतो आरामात त्यावर स्केटिंग करत असतो. त्या दोऱ्या तोडून दोघं ट्रेनमध्ये फाईट करायला लागतात.
रेनडियर मनातच म्हणत असतो की साकामोतो भारी आहे, तो कोणत्याही वस्तूला हत्यार बनवू शकतो. आणि साकामोतो परत बारीक झालेला असतो. तो रेनडियरला जबरदस्त लाथ मारतो आणि म्हणतो, तू अमर असशील तरी मी तुला मारेन. मग आपल्याला रेनडियरचा पास्ट दाखवतात. त्यात तो काही गुंडांना मारत असतो, कारण ते एका मांजरीला त्रास देत असतात. पण त्याऐवजी लोक त्याच्यावरच ओरडायला लागतात. तो विचार करतो की मी काही चुकीचं केलं नाहीये, मग हे लोक माझ्यावर का चिडले? त्याचवेळी एक भयानक माणूस समोर येतो. तो स्लर असतो. स्लर एका क्षणातच तिथल्या लोकांना संपवून टाकतो आणि रेनडियरला सांगतो, फक्त काही लोकच मोठ्या ध्येयासाठी आपले हात रक्ताने माखवायला तयार असतात. कधीकधी त्यांना चांगल्या जगासाठी वाईट गोष्टी कराव्याच लागतात. तेव्हाच तो रेनडियरच्या चेहऱ्यावर क्रॉस बनवतो आणि म्हणतो की मी आता तुझ्या सोबत आहे, माझ्यासाठी काम कर. त्यानंतर रेनडियरने कधीही त्याच्या आदेशांकडे दुर्लक्ष केलं नव्हतं आणि जर मास्टरच्या वाटेत कोणी आलं तर तो त्यांना मारून टाकेल. नंतर साकामोतो त्याला एका ट्रेनच्या डब्यामध्ये नेतो आणि त्याची जबरदस्त धुलाई करायला लागतो. रेनडियरला कळतच नाही की हा एक साधा माणूस आहे, मग माझ्या हल्ल्याचा काहीच फरक पडत नाही. तो साकामोतोवर गोळ्या झाडतो, पण साकामोतो त्या पाईपने हुकवत असतो आणि पाईपने त्याची जबरदस्त धुलाई करतो. रेनडियर त्याच्या पोटातून एक मोठी गन काढतो आणि त्यातून बॉम्ब फेकतो आणि साकामोतोला ट्रेनच्या बाहेर फेकून देतो. त्याला वाटतं की त्याने साकामोतोला हरवलं, पण साकामोतो दुसऱ्या ट्रेनवरून धावत पुन्हा त्याच ट्रेनमध्ये परत येतो. हे पाहून रेनडियर घाबरतो. रेनडियर म्हणतो, तुला समजत नाही का, जगाला आमच्यासारख्या लोकांची गरज आहे. साकामोतो शांतपणे उत्तर देतो, मला फक्त एवढंच माहिती आहे की तू माझ्या फॅमिलीच्या जवळसुद्धा जायचं नाहीयेस. इतकं बोलून तो रेनडियरला जबरदस्त पंच मारतो, ज्यामुळे दोघं ट्रेन फोडून स्टेशनवर आपटतात. मग साकामोतो त्याला भंगारच्या गाडीत फेकून देतो. साकामोतो लगेच शिनला कॉल करून सांगतो की मी गुंडांच्या लीडरला हरवलंय, पण लॅबमध्ये बॉम्ब आहेत, तुम्ही पंधरा मिनिटात बाहेर निघा. लॅब हळूहळू कोसळायला लागते आणि तिथल्या लोकांना कळतच नसते की काय होतंय. तेवढ्यात अचानक एका भिंतीचा तुकडा लूवर पडणार असतो, पण शिन येऊन तिला वाचवतो. मग लू रडतच शिनची माफी मागते आणि शिन म्हणतो की मी पण तुला ओरडलो होतो आणि तो पण तिला सॉरी म्हणतो. ते अजूनही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. आसाकुरा एक नकाशा काढून त्यांना मदत करतो. शिन त्याच्या सायकिक पॉवरने लोक कुठे अडकलेत ते शोधत असतो आणि सर्वांना योग्य ठिकाणी पाठवतो. इकडे शिशिबा आणि ओसारागी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये स्लरला बघत असतात, पण त्याचा चेहरा अजूनही स्पष्ट दिसत नव्हता. पण आता ऑर्डरने त्याला टार्गेट केलंय तर त्याचा अंत निश्चित आहे. तेव्हाच शिन एकटाच एका कोपऱ्यात जातो आणि अचानक स्लर त्याच्या समोर येतो. शिन त्याला बघून जागीच फ्रीज होतो. स्लर हसत जवळ येतो आणि म्हणतो, शिन, तुला भेटून आनंद झाला. साकामोतोला माझा हाय सांग. इतकं बोलून तो अचानक गायब होतो.
शिन घाबरून विचार करतो, स्लर इतका भयानक आहे का? सर्व लॅबमधील लोक वेळेत बाहेर येतात आणि आपल्या मनात शिन आणि त्याच्या पॉवर्सची प्रशंसा करत असतात. ते विचार करत असतात की तो मोठा झाला आहे आणि त्यानेच सर्वांचे प्राण वाचवले. हे ऐकून शिन खूप आनंदी होतो. असाकुरा साकामोतोचे आभार मानतो की त्याने त्याला इथे काम दिले आणि त्याची काळजी घेतली. संध्याकाळी हे सर्वजण परत येतात आणि एकत्र जेवण करतात. माशिमो पण आता साकामोतो फॅमिलीचा एक भाग बनला आहे. शिन आणि लू पुन्हा जेवणावरून भांडायला लागतात, तेव्हा साकामोतो मनातच त्यांना मारण्याची धमकी देतो आणि सांगतो की पुन्हा भांडू नका. आणि ह्या ठिकाणी हा एपिसोड संपतो. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर आरिगातो. लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.